नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे टोमॅटोचं सार बनवून बघा. नक्कीच दोन घास जास्त जेवाल. अतिशय चविष्ट असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. तर आज आपण इथे झटपट तयार होणारं टोमॅटोचं सार बनवणार आहोत. दोन टोमॅटो घेतलेले आहेत, एक छोटा कांदा, दोन ते तीन लसूण पाकळ्या, तीन ते चार मिरी, एक छोटा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर म्हणजे तिखट मिरची पावडर आहे, तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल मिरची पावडरचा वापर करू शकता. तीन ते चार कढीपत्त्याची पानं, थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि बारीक असं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर हे टोमॅटोचं सार छान चटपटीत होण्यासाठी आपण इथे थोडीशी चिंचेचा वापर करणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण अगदी थोडीशी चिंचेचा वापर केलेला आहे. तर हे वाटण अगदी आता बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे आता हे वाटण छान बारीक करून झालेलं आहे. आता फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडू द्यायची म्हणजे छान खमंगपणा येतो. तर इथे आता मोहरी तडतडल्यानंतर आपण तीन ते चार लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत, दोन लाल मिरच्या, तीन ते चार कढीपत्त्याची पानं, दोन चिमूटभर हिंग. फोडणी छान आपण आता परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण फोडणी छान परतवून घेणार आहोत. तर इथे छान अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे. फोडणी करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, म्हणजे छान खमंग अशी फोडणी तयार होते, म्हणजे करपत नाही. तर इथे आता फोडणी छान खमंग झालेली आहे. पाव चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे छान अशी छान असा रंग येतो. तर इथे आपण जे बारीक करून घेतलेला टोमॅटो आणि कांदा आहे तो आपण फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण एक ते दोन वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. इथे सार तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे तुम्हाला जर खोबरं वापरायचं असेल, ओलं खोबरं, तर इथे वापरू शकता. ओल्या खोबऱ्यामध्ये तुम्ही मिरची, लसूण आणि जिऱ्याचा वापर करून खोबरं बारीक असं वाटून इथे तुम्ही खोबऱ्याचा वापरसुद्धा करू शकता. पण एकदा हे असं अशा पद्धतीने हे सार बनवून बघा, अगदी झटपट तयार होतं आणि अतिशय चविष्ट हे सार तयार होतं. तर इथे आपण आणखीन एक वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्हाला सार कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर आपण आता सार एकदा ढवळून घेणार आहोत.
एखाद मिनिटभर आपण आता टोमॅटो सारला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आता उकळी आल्यानंतर एखाद मिरचीचा वापर करायचा आहे. मिरचीमुळे छान असा स्वाद येतो. तर इथे दोन ते तीन मिनटासाठी आता झाकण ठेवून आपण छान उकळून घेणार आहोत टोमॅटोचं सार. तर इथे दोन मिनिट झालेले आहेत आणि छान टोमॅटोचं सार तयार झालेलं आहे. तर एकदा आपण आता हे टोमॅटोचं सार ढवळून घेणार आहोत. मस्त चटपटीत असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. नक्कीच घाई गडबडीत असाल तर अशा पद्धतीने एकदा हे टोमॅटोचं सार बनवून बघा, किंवा अगदीच नेहमीची आमटी डाळ खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा ह्या अशा पद्धतीने हे टोमॅटोचं सार बनवून बघा. मस्त चटपटीत असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. नक्कीच दोन घास जास्त जेवाल. तर इथे आपलं हे टोमॅटोचं सार तयार झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चटपटीत नवीन रेसिपीमध्ये.